हम्म. हम्म, परमेश्वरा, जर घेऊन कशाला
कोण आहे?
अरे
हाल करायला ठेवलंस मला इथं?
काय झालं? कमून काय नाही तिथे?
काय माहिती.
आई ग परमेश्वरा,
ओ
काय हाल चालवलेत रे म्हातारीचे.
बाबा, ओ बाबा, बाबा,
ओ बाबा,
आई राम.
लय ताप आहे.
हा ना, अंग गरम लागू राहिलं ना.
आई ग. आई.
ओ बाबा, अहो, काय झालं? चक्कर बिक्कर आली काय?
हा
हा ना,
पडलेत का म्हणून?
काय सुधराना बा.
ताप लय, बघा ना ताप तुमचं किती.
हम्म.
अहो, कोण नाही का तुम्हाला? तुमची मुलं बाळ ते कुठे आहेत?
कोणी नाही बा मला.
कुणी नाही असं कसं?
असंच काय सगळं सांगायसारखं नाही. भीक मागतोय जगतोय. दोन दिवस झालं पोटात बी काही नाही.
जेवले नाहीत का? लय ताप आहे. पाणी दे गं तिला.
पा- पाणी पे थोडं बरं वाटत.
पाणी प्या,
हा
आहे,
पाणी प्या, पाणी प्या.
ठीक आहे, पाणी पाणी पाणी.
आहे, आहे का?
जमन.
बरं वाटलं.
आता इथं तर काही नाही तुम्हाला जीव घालायला.
परमेश्वर कल्याण करेन तुमचं.
अहो नाही बाबा, तुम्ही एक
हा ना,
वा.
काम करा, आपण ना दवाखान्यात जाऊ, चला.
एक काम करा. हा
अरे मला कुठं भिकाऱ्याला घेऊन दवाखान्यात जायचं आणि कोण माझ्या उपचार
का
का तुम्ही माणूस नाहीये का?
करायचे? आई ग
भीक मागतो म्हणून का दवाखाना नसतोय का?
हा
राम, तुम्हाला परत कोणी काही म्हणायचं?
माणूसच आहे ना. अहो चला तुम्ही, ते किती ताप आलाय. नाही नाही, आम्हाला
कोण कशाला काय म्हणन, काय नाही म्हणणार.
राम
आम्हाला कोण नाही, आम्हाला कशाला कोण काय म्हणून.
अं, मी काय म्हणते, यांना घरी पण नेऊयात, जेवायला पण देऊ.
राम, आई ग
जीव घालू आणि दवाखान्यात नेऊ.
हा
चला तुम्ही चला,
राम,
मग काय थोडं बरं वाटत. तुला बॅग घे रे.
राम, राम.
चला, उठा उठा हळू.
काय
किती ताप आलाय तो, खुशाल पडलेत तुम्ही इथे.
काय काय करतो मग आता? कोण आहे रे गरीबाला, भिकाऱ्याला कोण काही मदत करायची?
चल
ऐक.
चला.
काय मम्मी, आपण लाडू नाही केलं, करंज्या नाही केलं, निदान कापणं तरी करू.
अरे बाळा, करू सगळं करू, पण अजून किराणा नाही भरला अरे घरातला. आज जाणार आहे बाबा किराणा आणायला नाही का? मग त्यावेळेस किराणा आणला ना, मग तुझ्यासाठी लाडू, करंजा, चकली, तुला जे जे आवडतं ना ते सगळं करू.
हो.
नको काळजी करू. मलाही वाटतं ना की माझ्या लेकरांनी हे खावं ते खावं, माझ्या लेकराला हे घ्यावं. हे बघ बाळा, जसे तुझे मित्र साजरा करतात ना दिवाळी, तशी तुझी पण व्हावी असं मला पण वाटतं की. आणि हे बघ, असे कपडे बिपडे ना असं कोणाला मागू बिगू नका खायला प्यायला. हम्म, आपण करू घरी सगळं फराळ.
बाबा मला कपडे आणणार ना?
हा आणणार आहे ना बाळा, तुला कपडे आणतो, मम्मीला साडी आणतो.
अहो मला नको, आपल्या लेकरालाच आणा बस.
आणतो की त्याला पण. आता कसं मालकाकडे गेलो ना, त्याच्याकडून पगार मागून घेतो.
हा.
वाटलंच तर थोडंफार त्यांनी बोनस दिला तर चांगलंच होईल.
हम्म.
बाबा लय मागाचे आणू नका, आपल्या ऐपत नाही, आपले बारकेचे आणा.
अरे बाळा असं कसं रे, एकूण ते एक येतो, वर्षातून एकदाच येतो सण. काय नाही या-
तुम्हाला दोघांना पण.
बरं आम्हा दोघांना बी घेतो, तुला चांगले हजार बाराशेचा ड्रेस घेऊ आपण चांगला.
नाही, दोन तीनशेचं लई.
अरे नको, एवढंसं लेकरू आहे पण किती काळजी करतो.
समजूतदार आहे.
हम्म? आणतो मी आणि किराणा मी भरून आणतो.
हा.
लाडू काय चिवडा असं आपल्या पद्धतीने ते बनव. हा येऊ का मी जातो कामावर, उशीर होतो.
हा, लवकर या बरं का.
हा.
आणि जेवण केलं का तुम्ही?
हे का डबा घेऊन चाललोय ना.
हा बरं, जा मग.
येऊ का बाळा? हं? येतो.
बरं चल बाळा, तुला पण जेवायला वाढते मी. हा चल.
अ, काय पाहिजे का शेठ? काय आणायचं आहे ना तुम्हाला? अजून काय लागलं सांगा. हो शेठ, अं, ते आता दिवाळी आली ना, मला पगार लागत होता हो.
पगार का?
हम्म.
मागच्या महिन्याचं आपले काय दोन हजार रुपये राहिले, ते पण देतो ना.
हा.
आता पण लागतोय का जास्त का दोन हजार देतो?
नाही, ते काय बोनस द्यायचा तुम्ही द्या. अं, थोडं.
दादा मी तुला बोनस देतो, मागच्या महिन्यातले दोन हजार तुला देतो आणि ह्या महिन्यात दहा हजार रुपये देतो. पण सणासुदीचा दिवस आहे, माझी यंत्रणा सगळी ही तुमच्या जीवावर चाललेली आहे. तू आणि बाकीचे यांच्या जीवावर यंत्रणा चालली.
न-
सणासुदीचं घरी काही राहू नको, तुला बोनस लागते तर धर.
नाही.
हो, दहा हजार रुपये तुला बोनस दिला. दारू फिरू काही पिऊ नको, घरच्यांना कपडे घे, पोरांना कपडे घे. आणि मागच्या महिन्यातले दोन हजार रुपये राहिलेले ते तुला देतो.
हा हा.
ओके, घरी राहणार नाही ना?
हो. नाही नाही, हे हे देऊन ना लगेच लय उपकार झाले साहेब.
हा चालतंय, ओके. काम कर व्यवस्थित, दारू फिरू पिऊ नको आणि घरी पैसे दे, किराणा ने.
येतो मी पण. अहो. हा.
हम्म.
पुरली नाही राहते.
चला,
हम्म.
बायका पोरं खुश होतील.
अजून एका क्वार्टरची सोय लावा लागेल आपल्याला.
बाजार झालाय, तिला साडी परत टाकून उड्या मारेन.
ए,
काय झालं?
काय तुझ्याकडे? काढ पट काढ पटकन,
अहो काही नाही, अहो काही नाही.
काढ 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 चल.
पटकन काढ.
काढतो का नाही रे?
हो हो
जगायचं एक तुला, हं? जगायचं एक तुला रे.
अहो
काढ. ए, पकड त्याला.
शर्ट काढ, काढ शर्ट. काय काय
ए, कपडे, किराणा आहे.
अहो काय नाही माझ्याकडे.
काय काय
हो, दिवाळीचं साहित्य आणलंय सगळं.
अहो तेवढे तरी पैसे राहू द्या हो. गरीबाची दिवाळी साजरी होईल.
साडी राहू दे, साडी राहू दे. काढ शर्ट काढ.
अहो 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 तुम तुमच्या पाया पड अहो, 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 काढतो अहो, काढतो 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 काढतो.
शर्ट काढ. शर्ट बॉक्सिंगचा शर्ट काढ. शर्ट काढ, शर्ट लवकर काढ. अरे काढ ना, मुळे मुळे काय करत, काढ.
अहो अहो, तेवढं
कशाला दिवाळी पाहिजे? पैसे घे
दिवाळी साजरी सोडा, तुमच्या पाया पडतो वाटलं तर.
चल धर शर्ट तुला.
अहो, द्या ना ते.
काय काय पाहिजे तुला?
पळ लवकर.
अहो, काय नाही
काय पाहिजे तुला? हे धर रे, ह्याला काढतो इथं. काय पाहिजे तुला? चल नेक्स्ट चाल.
नाही तेवढं. ऐक
आता आपली खरी दिवाळी.
हो, थोडं आणलं थोडे. चल लवकर, नाही दुसरं कोणी यायचं.
बायकोला नवी साडी गिफ्ट देतो.
ऐक, लय मारलं. आणि दिवाळी साजरा करायची होती, कोणच मालकाकडून पैसे घेतले, पण असं होईल मला काय माहित होतं. आई
मम्मी मम्मी पप्पा लागत आले.
काय? अहो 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 काय झालं? काय हे केलंय तुम्ही स्वतःच? अहो जाताना तर चांगलं गेला होता, काय झालं? एवढं कसं काय लागलंय तुम्हाला?
अरे आपलं नशिबात फुटकाय का, किती काय कर. मालकाकडून पगार घेतला होता, मालकाकडून थोडा ऍडव्हान्स बी घेतला. तुला साडी, पोराला कपडे, दिवाळीच्या फराळाचं सामान सगळं घेऊन घरीच येत होतो.
मग
रस्त्यात कोण टुकार पोर होते, सगळे हिसकून घेतलं. त्यांना नको नको म्हणलं, हो. घरी बायका पोर आहेत, पोर मारहाण केली, लय विनवल्या केल्या, हातपाय पडलं तरी नाही ऐकलं त्यांनी.
अयो तुम्हाला लय लागलंय का पण?
मी त्यांना म्हणलं दवाखान्यापुरते थोडेफार तरी पैसे राहू द्या माझ्याकडे, ते बी नाही दिले. तर दिवाळी साजरा करायची.
पप्पा तुम्ही रडू नका, मला कपडे नको, मला फटाकडे नको, काही नको, पण तुम्ही रडू नका, आपण दवाखान्यात जाऊ.
दवाखान्यात जायला पैसे नाहीत बाळा. हे बघा, एक रुपया पण नाही माझ्याकडे आता. किराणा संपलाय, सगळ्या गोष्टी झाल्यात.
मला माहिती का सगळ्या गोष्टी, मोठ्या अपेक्षेने आणलं ते का मी सगळं. म्हणलं लोकांसारखे आपले बी दिवाळी थोडीफार का होईना चांगली होईल, नशिबातच नाही आपल्या.
काय भेटणार आहे त्या लोकांना काय माहिती, गरीबाच्या तोंडातला घास चोरून. हो किती लागलंय तुम्हाला?
कसं करायचं,
डॉक्टरकडे न्यायला बी पैसे नाही, काहीच नाही. एक काम करते, तुम्हाला लेप लावते घरामध्ये, चला
कशी दिवाळी साजरी करायची सांगतो.
हळूच.
बरं झालं त्या बाबांना काय नाही केलं त्या गुंडांनी. जर बाबांना काय केलं असतं तर मम्मी मी काय केलं असतं. आता काय कपडे नाही आणि दिवाळी पण नाही. आता मलाच दहा पाच रुपये करून दिवाळी करावं लागेल. आता पप्पा पप्पाला मम्मीला न कळवता, म- मग काय पप्पा तर कामाला जाणार नाही. पप्पाला मम्मीला न कळवता मला काहीतरी करावं लागेल. जातो आता. आकाश कंदील घ्या ना का बाबा.
हे तेवढ्याला यो.
शंभर, दीडशे. आकाश कंदील घ्या काकी.
त्या डब्याला, सर्व डब्याला असंच घ्या. आणि कसं घ्या.
शो शंभर आणि दीडशे.
वर घ्या, वर घ्या, घ्या आवरून.
दीडशे.
घ्या मोर लगेच पलीकडे घ्या.
घ्या. आकाश कंदील घ्या ना.
कितीला आहे?
शो शंभर आणि हे दीडशे. आकाश कंदील घ्या ना. आकाश कंदील.
आकाश कंदील आधी सामान घेऊ दे ना. कितीला आहे?
शो शो शंभर आणि हे दीडशे.
छान आहे. पण परत अजून चालू आहे.
आकाश कंदील घ्या ना.
किती रुपयाला आहे?
शो शो शंभर आणि दीडशे.
येऊ शंभरला, येऊ दीडशेला.
आणि दीडशे. हा.
काय कमी जास्त?
तुमचे आता हे दोन्ही तुम्हाला दोनशे रुपये देतो दोन.
डायरेक्ट दोन्ही तुम्हाला दोनशे रुपयाला. कमी नाही होत का? दीडशे रुपयाला दोन्ही.
नाही.
का?
नाही ना, आता घेतले तसे.
घ्यायचे की राव दोन्ही? ते की दीडशे रुपयाला दोन.
नाही, मग दोनशेला घ्या ना दोन.
हा.
दोनशेला घ्या ना. हो.
शंभर शंभर चल.
काका, घ्या ना पण त्या.
कसे दिले?
ते पन्नास रुपये डझन.
पन्नास रुपये डझन?
हा, बरोबर.
दे, एक डझन दे.
घ्या ना.
कशात बघू? भारी येत. बरं, बारा धर.
पण पाचशे रुपये सुट्टी नाही तर.
सुट्टी नाही तर मग राहू दे.
ओ, द्या ना.
अरे, कशाचे पैसे?
पण त्याचे.
पण त्याचे मग दे ना कधीतरी.
आता कधी भेटणार? फक्त दीपावलीमध्ये. द्या पैसे.
अरे, पैसे कशाचे?
पैसे जाऊ नका.
हो, पैसे मागतोय.
गर गरीब गरीबाचे पैसे ते.
कपड्याला हात लावतात का माझ्या? गरीबाचे पैसे आहेत माझे.
फुकट नाही, पण ते दिले तुम्हाला.
भिकाऱ्या.
ओ, पैसे द्या.
ए, सर सर तिकडे.
जाऊ नका.
अहो मावशी ऐका की, लहान लेकराला पाहिलं का हो तुम्ही? नाही?
कुठं कुठं सापडायचं त्याला? दोन दिवस झालं पोरग घरी नाही.
अहो तेच तर, माझ्या जीवात जीवात जीव आहे ना हो.
चल सापडू.
चला बरं तिकडे बघू.
एवढं घमेल्यावर पंती ऐकल्या तरी आमची बारीक कोण दिवाळी साजरी होईनच. बाबा पंत्या घ्या ना, पंत्या. बाबा इकडे बघा, तुम्ही मी तुम्हाला बघितलं होतं. ती तिकडं माय माय मम्मी पप्पा होती तिकडं घरी मदत केली.
हा, मला पाणी पाजलं, दवाखान्यात नेलं, मग ही तर तू बसलास, काय झाले?
हा. ती पप्पांना लुटलं काही चोरांनी, पगार झाल्यावर द्या तुम्ही
अरे कुठं गेलता दोन दिवस तू?
कुठं होता रे बाळा?
पण
हा,
म्हणजे अरे काय झालंय काय नेमकं तुमचं? पोरग पण त्या विकतंय, तुम्ही असे भना भना फिरताय.
बाळा कुठं होता रे तू? आ?
काय झालं माहिती का?
आणि हे काय करू राहिला तू? पण ते का विकतोय?
अरे तू लुटलं म्हणतोय माझ्या बापाला, काय प्रकार आहे हा?
अहो, काय झालं, मालकाकडून पगाराचे पैसे घेतले, म्हणलं छोटे मोठे दिवाळी साजरी करावा, पोरांना कपडे घेतले, किराणा घेतला आणि रोडमध्ये दोन प्रकार पोरांनी लुटलो, काय ते सगळं काढून घेतलं.
राम राम राम.
अहो दिवाळी साजरा करायला नाही, घरामध्ये किराणा काहीच नाही.
अरे मग त्या लेकराने तुमचं ऐकलं, त्या मग बापाला हान मार झाली, दुखतंय, काम नाही करू शकत, शे करून त्याच्या डोक्यात दिवाळी साजरी करायची. अरे एवढं सगळं घडलं आणि माझ्या कानावर सुद्धा नाही एवढी तुमच्या अडचण. तुला लागलं तर नाही ना बाळ जास्त?
लागलं थोडंफार, पण आता केलं सण, दवाखान्यात जायला सगळे पैसे नाही ठेवले त्यांनी.
अरे मी तुमच्या मुळं जिवंत आहे, आणि मग तुमच्या जर सणासुदीला मी उपयोगी नाही आलो, मी काय माणूस आहे का? दिवाळी करायची तुमची झाली समजा.
अहो बाबा, अहो बाबा तुम्हाला त्रास नको म्हणून.
अरे मला कोण आहे तुमच्याशिवाय? हे बघ धर.
अहो, नको तुमचे पैसे उगे कशाला.
अरे धर, मला तरी काय, मा-, मला जाळताना पैसे जाळतील लोक. धर,
अहो कशाला बाबा, राहून द्या.
अरे धर, मला, मला कोण आहे तुमच्याशिवाय? धर,
पण बाबा लोक काय म्हणते ना आम्हाला.
आणि
काय मार मला काय, धर सगळं.
आणि तू
कोणी नाही बघ मला पण.
अहो, बाबा आम्हाला पण कोणी नाही. आणि हे देव,
अरे मी जन्मातच भिकारी, आणि मग काय मरताना मी पैसे घेऊन काय त्या पैसेच व्हायचं माझं?
अहो तसं काही नाही, आता तुम्हाला कोण नाही असं थोडी आहे.
हा
आता तुम्हाला एक नातू आहे, एक मुलगा आहे आणि एक सून आहे, आपण चौघ मिळून दिवाळी साजरी करू.
अरे परमेश्वरा, शेवटच्या क्षणी मला नातू, मला लेक, एक मुलगा भेटला.
हो
चला आपण घरी
सुखान राहू आता आपण.
हो चला बाबा,
घरी मिळून दिवाळी साजरी करू सगळे. चला.
हे तिथं ठेवून देते हा बाळा.
चला घरी, आता दिवाळी होईल.
हा, होईल.
चल.